डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर सर, आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपल्याला जय भीम. आज कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन आहे. आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहात. आपण त्यांना मार्गदर्शनपर नेमकं काय म्हणाला?
आज कास्ट्राईब संघटना हिचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन आहे. जे एस टीमध्ये कार्यरत आहेत, महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट्समध्ये पंचेचाळीस वर्ष कार्यरत असणारी संघटना आता दुर्मिळ झालेली आहेत, परंतु नेटाने ही लोक काम करत आहेत कामगारांसाठी. ह्या महाराष्ट्रामध्ये एस टी वाचावी म्हणून याचे कामगार वाचावे, त्यांचे हक्क अधिकार वाचावे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं. जसे मुंबईकर म्हणतात की ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे, त्याप्रमाणे एस टी ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे असं मी समजतो. आणि हिला चांगल्या प्रकारे येथील कामगारांचे प्रश्न असतील. जो मोठा प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षापासून नवीन नवीन सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये बसतात, रुलिंग पार्टी येते इलेक्शनच्या नंतर, ह्या सर्व सरकार ह्यांना आश्वासन देतात की सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे तुम्हाला वेतन देऊ, परंतु आजपर्यंत त्यांना निराशा आलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये जे महाराष्ट्रामध्ये ह्यांचे डेपोज आहेत, स्थानकं आहेत, ते चांगल्या प्रकारे प्राईम स्थानक प्राईम जागेवरती आहेत, ते विकण्याचा घाट आहे. ही संपूर्ण कास्ट्राईब संघटना, त्याचे पदाधिकारी, त्याचे कर्मचारी त्याचा विरोध करत आहे आणि त्यांच्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं बळ वाढवण्यासाठी, बाबा तुमच्या या कर्मचारी कास्ट्राईब कर्मचाऱ्यांबरोबर आम्ही राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आपल्याबरोबर उभा राहील, आपल्या हक्क आणि अधिकारांचं संरक्षण करेल, हा संदेश देण्यासाठी मी आलो. जय भीम.
बाबासाहेबांनी कामगारांसाठी विशेष कायदे केले, मग या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तर सरकार करतच, मग मागील पंच्याहत्तर वर्ष करतच आहे. मग कामगार उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे असं काहीतरी सरकारचं धोरण असायला हवं आणि त्याच्यामध्ये कायमत्व असावं. परंतु सरकारचं धोरण राज्यापासून केंद्रापर्यंत खाजगीकरण होण्याकडेच त्याचा कल वाढलाय, खाजगीकरणाकडे सरकारचा ओढ आहे. नेमकं आपल्याला काय सुचव असं वाटतं?
पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे आणि संविधानाच्या माध्यमातून कामगारांचं संरक्षण संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे, परंतु सरकारने नीती अलग आहे. बेस्ट सिस्टीम सर्वीकडे लागू करण्याचा प्रयत्न आहे. सरकारी कंपन्या आहेत त्या विकून टाकलेल्या आहेत. संविधानामधून जे रिझर्वेशन देण्यात आलं होतं ते रिझर्वेशन उद्या सरकार म्हणणार आमच्याकडे देणार कुठे? हे मोठं षडयंत्र ह्या देशामध्ये चालू आहे. येथील कामगारांना उद्ध्वस्त करायचं, येथील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं, शेतमजुरांना देशोधडीला लावायचं आणि जी ओबीसी असेल, वंचित समाज असेल, त्यांची जी झालेली प्रगती पुन्हा एकदा ह्यांना मागे आणण्याचं एवढं मोठं षडयंत्र ह्या देशामध्ये सुरू झालेलं आहे. ते थांबवण्यासाठी कामगारांना दिले संदेश व आपले हक्क आणि अधिकाराबरोबर या देखील संविधानिक बाबी आपण सगळ्या जाणून घ्या. ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितली होतं, जेव्हा क्रांती होते तेव्हा प्रतिक्रांतीची सुरुवात कुठेतरी होती. आज दोन हजार चौदा पासून या देशामध्ये प्रतिक्रांतीला सुरुवात झालेली आहे. आणि हा जो खालचा वर्ग आहे, डाऊन ट्रॉडन वर्ग आहे, त्याला उद्ध्वस्त करण्याचा, शिक्षणापासून वंचित करण्याचा, नोकरीपासून वंचित करण्याचा एक षडयंत्र आहे, त्याचा मी निषेध करतो. जय भीम.
धन्यवाद सर, धन्यवाद.